मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर काय चाललंय? तर मी आले कामावर आणि 6:15 वाजलेत. आज उशीर झाला मला. काय करायचं, नाश्ता करीत बसले, पाणी भरलं. पाणी मेन महत्त्वाचं आहे आपल्याला. आज आलं 5ला पाणी, मग पाणी भरत बसले, त्याच्यामुळे झालं मग लेटच. काय करायचं, तरी बसने आले. सकाळचं वातावरण बघा, 6:15 वाजलेले आहेत आता. अजून 5 मिनटं लागतील वरती कामावर जायला. सकाळचं वातावरण बघा छान असं. थंडी आता कमी झालेली. तर कसं वाटतंय सांगा. जाते आता कामावर. उशीर झाला ना मग लय गडबडून जाते. उशीर तर नाही व्हायला पाहिजे ना. टायमावर आपलं गेलं ना कामावर तर मग बरं असतं. तर चला चालली आता, एंट्री वगैरे करते इथं, जाते वरती काम करते पटापट. मग एकदा 7:45पर्यंत जर झालं ना काम माझं सगळं तर मग <clears throat> काही नाही वाटत. पण टायमालाच हजर झालं पाहिजे, टायमालाच पोचलं पाहिजे असे. मग नंतर 1 तास मला बसायला टाईम आहे नंतर 8च्या नंतर 9 वाजेपर्यंत. पण सकाळी सकाळी लवकर जायला पाहिजे. तर आले बघा, आता एंट्री करते आणि जाते. चला बोलते आता नंतर तुमच्याशी. कामावर एंट्री वगैरे झाली आणि जाते आता इथं कामाला. उशीर झाला आहे आज, आता 6 वाजून 20 मिनटं झालेत. चला ठेवते, नंतर बोलते. आमचं काम झालेलं आहे आता आणि आता आपण घरी निघालो आहोत रिक्षाने, आहे की नाही?
आम्हाला लाईक करा बरं का.
आणि
आम्ही एवढे छान मैत्रीण झालेलो आहोत.
हो, आणि आता व्हिडिओ बघत जावा.
तर आम्हाला सारखं लाईक करत राहा. हम्म.
आणि आता चाललोय घरी, आता वाजले 10:45, आहे की नाही? हो. हां, तर कसे वाटते सांगा व्हिडिओ आमची ना मैत्रिणी, आमची जोडी कशी वाटते सांगा नक्की. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.